मन मंदिरा गजर भक्तीचा.
रामचंद्र प्रभू सतीला माता मानतात, शंकर भगवान सीतेला माता मानतात. झालं काय, सती सीतेच्या रूपात गेली. श्रीरामानं ओळखलं हे जगन माता सती आहे, पण प्रश्न पडला हिला म्हणावं काय? सती म्हणून सीते म्हणून हाक मारावी तर जगन माता सती आहे, आणि माते म्हणून बोलवावं तर माझ्या पत्नीच्या सीतेच्या रूपात आहे. असं धर्म संकट श्री रामचंद्रजीला आहे. ओळखून सुद्धा काहीच म्हणता येईना. म्हणून रामचंद्रजींनी नमस्कार केला आणि रामचंद्राच्या मुखातून शब्द निघाले, मेरे पिता शंकरजी कहा है? सतीच्या लक्षात आलं, या बाबानं मला ओळखलं, फक्त मम्मीच म्हणायचं शिल्लक ठेवलं, बाकी डॅडीचं नाव घेतलं. मेरे पिता शंकरजी कहा है? मातेही म्हटलं नाही, सीतेही म्हटलं नाही. बस सतीच्या लक्षात आलं, सती खाली बसली, डोळे मिटले, उघडले तर राम लक्ष्मण सीता तिघे दिसतात. पुन्हा डोळे मिटले, उघडले तर राम सीता सिंहासनावर 33 करोड देवता सेवा करतात. पुन्हा डोळे मिटले, उघडले, राम झाडं कवटाळतात, लक्ष्मणजी समजूत घालतात. पुन्हा डोळे मिटले, उघडले तर राम नाही, लक्ष्मण नाही, सीता नाही. आता भयभीत झालेली सती भगवान शंकरजीकडे यायला निघाली. अंतर्यामी महादेवाला सगळे कळालं होतं, ही माझ्या आईच्या सीतेच्या रूपात गेली परीक्षा घ्यायला, आता खोटं बोलणार आहे. म्हणून आल्या आल्या महादेवाने विचारलं, हा कशी काय घेतली परीक्षा? कछून परीक्षा लीन गुसाई, इथून सुरुवात केली. परीक्षा वगैरे काही नाही घेतली, काही नाही घेतली. मग कशाला गेली होती? कशाला गेली होती? तुम्ही इथून नमस्कार केला, मी जवळ जाऊन पाया पडली. धडधडीत खोटं, धडधडीत. हा, शंकरजीच्या लक्षात आलं हे खोटं बोलते आहे. म्हणून भगवान शंकर आणि सती जेव्हा कैलासाकडे जायला निघाले, भगवान शंकरांनी मनोमन प्रतिज्ञा केली, सती या देहात असेपर्यंत मी हिच्यासोबत पत्नीत्वाचा संबंध ठेवणार नाही. आकाशवाणी झाली, धन्य हो शिवजी, आप जैसी प्रतिज्ञा करने वाला दुनिया में दूसरा कोई नहीं है.
सतीनं विचारलं, अशी कोणती प्रतिज्ञा केली तर आकाशवाणी झाली? महादेवाला वाटलं आपण जर म्हणावं तुझा त्याग केला तर हिला दुःख होईल, म्हणून विविध इतिहासातल्या गोष्टी सांगत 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 शंकरजी आणि सती कैलास पर्वतावरती आले. नेहमीच डाव्या भागाला बसायचं जे सतीचं आसन होतं ते स्वतः महादेवाने उचललं आणि सामोर मांडलं. सांगितलं, देवी सामने बैठो. कृतीतून त्याग. सतीच्या लक्षात आलं, डाव्या भागाला बसण्याचा माझा अधिकार संपला, याचा अर्थ पत्नीत्वाचा त्याग झाला आणि महादेवजी समाधिस्थ आहे. त्या समाधी काळामध्ये एक घटना घडली. दक्ष राजाला प्रजापती पद प्राप्त झालं. पद आणि मद हे शब्द जवळजवळचे आहे. पचा म करायला खर्च येत नाही. पच्या डाव्या कोपऱ्याला शून्य लावा की लगेच त्याचा म होतो, त्या शून्याला अहंकार म्हणतात. पद वाईट नसतात, पदाचा अभिमान वाईट असतो. जेव्हा व्यक्ती पदाचा अहंकार धारण करतो तेव्हा त्याचं रूपांतर मदात होत असतं. मग तो मद कोणताही असो, सत्तेचा असो, संपत्तीचा असो, तारुण्याचा असो, तो शेवटी मद आहे. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीत उल्लेख केला मस्के पाटील, या लागी शरीर सांडवा कीजे, सकळे गुणांचे लोण उतरीजे, संपत्ती सांडीजे. असं म्हटलं का? संपत्ती मधु सांडीजे कुरवंडी करून. संपत्ती सांडीजे नाही, सत्ता टाकायची नाही, सत्तेचा मद टाकायचा. तारुण्याचा तिरस्कार नाही, तारुण्याच्या मदाचा तिरस्कार आहे. तारुण्याच्या मदे न मानी कोणाशी सदा मुसमुशीत होळी जायचा. तारुण्याचा मद, संपत्तीचा मद. संपत्ती वाईट नाही. कुबेराचे पुत्र मदोन्मत्त झाले, तिथे मदच शब्द आहे. कुबेराचे पुत्र मदोन्मत्त झाले आणि म्हणून शापिले नारदाने. संपत्तीमुळे शाप नाही, संपत्तीमुळे शाप नाही, संपत्तीच्या मदामुळे शाप आहे. ते नग्न आंघोळी करत होते सरोवरात, नारदजी जात होते. अरे काय लाज लज्जा आहे का ना रे? श्रीमंताचे झाले म्हणजे काही करता का रे? बिगर कपड्यांना आंघोळ्या सार्वजनिक सरोवरात? ए चिपळ्यावाल्या, इथं भेटली असेल बाजरीची भाकरी तर जाय दुसऱ्या गावाला पोट भरायला. हा, लक्षात आलं, संपत्तीच्या मदात बोलताय तुम्ही नाही का? अरे वृक्ष व्हाल वृक्ष.
कुबेराचे पुत्र मदोन्मत्त झाले म्हणून शापिले नारदाने. आणि मग त्यांची नशा उतरली, पाया पडले, वाचवा महाराज, उशाप द्या, उशाप. नंद पाटलाच्या दारात व्हाल दोघही झाडं आणि देवाच्या हातून उद्धार होईल म्हणून ते उखळ लटकलं आणि ओढलं ते वृक्ष उन्मळून पडले. हा, उखळी बांधिता उपटिले विमला अर्जुन हो. कुबेराचे पुत्र मदोन्मत्त झाले. मद वाईट आहे संपत्तीचा, म्हणून संपत्ती मधु सांडीजे. या धनाचा न धरी विश्वास जैसी तरुवर छाया. आपण किती चित्र बघितलेले आहे बदललेले. जे तारुण्यामध्ये 50-50 गडी राबवतात तेच राजुरेश्वरला येऊन भिकाऱ्याच्या लाईनमध्ये बसतात म्हातारपणात. या धनाचा न धरी विश्वास जैसी तरुवर छाया. वृक्षाच्या सावलीचा दृष्टांत का दिला? सकाळच्या वेळी झाडाची सावली तुम्हाला दिसते पश्चिमेकडे, दुपारी पाहाव तर ती बुंद्याखाली आहे, आणि तिसरा प्रहारा बघा ती पश्चिमेकडे, आणि सकाळी पहा पश्चिमेकडे, तिसरा पहारा पहा पूर्वेकडे, आणि दुपारी पहा तर बुंद्याखाली. एका दिवशी झाडाची सावली 3 ठिकाणी बदलते. तसंच संपत्तीचं आहे. तारुण्यात जे 50-50 गडी राबवतात ते दुसऱ्याच्या दारात म्हातारपणात जर्मनची ताटं घेऊन उभे राहतात, काकी हाय का शिळी पाकी. म्हणून संपत्ती वाईट नाही, त्याचा मद वाईट आहे. सत्ता वाईट नाही, सत्तेचा मद वाईट आहे. प्रभुता पायी जाई मदनाही, नाही को अस जन्मा जगमाही. म्हणून दक्ष राजाला प्रजापती पद प्राप्त झालं. एक दिवस ब्रह्मसभेमध्ये भगवान शिवजीचा समाधी काळ संपलेला, ब्रह्म विष्णू महेश तिघही ब्रह्मसभेत आहे, सर्व देवता आहे. दक्ष महाराज त्या ब्रह्मसभेत आले. नियम असा आहे दादा पाटील की प्रजापती आल्यानंतर सर्वांनी उठून उभं राहायचं. त्या पदाचा मान आहे तो, व्यक्तीकडे पाहायचं नाही, पदाकडे पाहायचं. आताही पहा तुम्ही, आता ते नाना पटोले आहे, त्याच्या आधी कोण होतं? मग जाकीट, नेहरू सदरा, टोपी, चष्मा, धोतर, आलं लक्षात तुमच्या? हरिभाऊजी बागडे साहेब खुर्चीवर बसून असायचे आणि आमच्या गावचा देवेंद्र भाऊ शर्टिंग करून असला तरी उभं राहूनच बोलायचा, है ना? मान आहे तो. विनंती करावी लागते, प्लीज एक मिनिट, नाही नाही बाकीच्यांचं ऐकायचं आहे, बसा तुम्ही, ऑर्डर असते ती. सर्वांनाच उठून उभं राहा. बागडे साहेब आले विधानसभेत की सर्व उठून उभे राहतात, तो मान आहे.
तुम्ही पाहिलं असेल टीव्हीला, ते बाळ शांत करा, ते लक्ष जाते ना, असं विचलित होते, खेळतंय ना, समोर दिसतंय, ते प्रसंग निघत नाही, तुटून जात. हा, ते बालयोगी लोकसभा अध्यक्ष झालेले बालयोगी आपण पाहत होतो काय मान असतो. इथून त्या भिंतीपर्यंत ते सिंहासन असतं लोकसभेतलं, पण लोकसभा अध्यक्षाची निवड झाली म्हणजे हे 200 पावलं तिथपर्यंत पोचवायला दोघं असतात, एक विरोधी पक्ष नेता भारताचा आणि एक भारताचा पंतप्रधान. बालयोगीची निवड झाली जेव्हा लोकसभा अध्यक्ष म्हणून, तेव्हा अटल बिहारी वाजपेयीजी पंतप्रधान डावीकडून चालत होते आणि विरोधी पक्षनेत्या सोनिया गांधी उजवीकडून. 200 पावलं तिथं पोचून दिलं त्यांना. अख्खा भारत आहे आणि दोघाच्या रूपात अध्यक्षाला पोचवायला एवढं महत्वाचं पद आहे ते. ते पद आज प्रजापतीचं दक्ष राजाकडे. बस इथून वाढला, इथून वाढलं. हा, लोकसभा अध्यक्ष बसून असतात ना, भारताचा पंतप्रधान उभं राहून बोलतो. तसं दक्ष राजे प्रजापती झाल्यानंतर ब्रह्मसभेत आले, सर्व देवता उठले, पण तिघ बसून होते, ब्रह्म, विष्णू, महेश. लक्ष तिघाकडे गेलं. पहिला ब्रह्मदेव दिसला दक्ष राजाला, नसल उठला, म्हणला हा बाप आहे माझा, बाप आहे. अरे आदित्य ठाकरे जर सभेत आल्यावर उद्धवजी नाही उठले तर बापच आहे म्हणून नाही उठला, असं होऊ शकत होते ना तसं. दक्षाचा बाप आहे ब्रह्मदेव, असल उठला, वाईट वाटलं नाही. शेजारी लक्ष गेलं तर विष्णू भगवान दिसले, म्हणलं हा तर बापाचा बाप आहे विष्णू, त्याच्या नाभीतून कमळ, कमळातून ब्रह्मदेव, म्हणजे माझ्या बापाचा बाप आहे, आजोबा लागतो, नाही नातवाचा सन्मान करेल. पण त्याच्या शेजारी लक्ष गेलं तर महादेवराव दिसले. त्यांच्याकडे दैवताच्या दृष्टीनं पाहिलं नाही, नात्याच्या संबंधानं. जावाई आहे माझा, सासरा लागतोय त्याचा, मुलगी दिली याला पठ्ठ्यानं, याला काय तकलीफ होती उठून उभं राहायला. आणि जे बोलायला सुरुवात केली मरकट लोचन पासून. मरकट लोचन म्हणजे माकडाच्या डोळ्याच्या. सासरा म्हणतो जावयाला ऑफिसमध्ये, आणि ते मोठ्या मोठ्या साहेबाच्या समोर कसं वाटत असेल, माकडाच्या डोळ्याच्या भिकारड्या, मुलगी देऊन पश्चाताप झाला मला, बैलावर बसून फिरतो, मेल्या माणसाचे मुंडके गळ्यात घालतो, चिता भस्म लावतो, बिना कपड्याचा फिरतो.
तरी जावयानं खाली मान घातली रे अश्विन, एका शब्दानं सासऱ्यासोबत प्रत्युत्तर केलं नाही. पण अशा वेळेला आनंदाच्या उकळ्या फुटणारे असतात ना, भृगुला तर एवढा आनंद झाला की शंकररावला समाजात कोणी बोललं नव्हतं एवढं. चालू द्या, मिशीवर पिळी देऊन म्हणतो चालू द्या. उषा नावाच्या देवानं दात काढले, काहीनं डोळ्याचे इशारे केले, पण महादेवानं एका शब्दानं प्रतिउत्तर केलं नाही. दादा पाटील यात नवल नाही. घरी आल्यावर सुद्धा सतीजवळ सांगितलं नाही, पत्नीजवळ तुझा बाप असं बोलला म्हणून. हे प्रकरण जर 2020 मधलं असतं आणि सासरा जर ऑफिसमध्ये येऊन जावायला एवढा बोलला असता तर तुम्हीच ठरवा काय झालं असतं. ऑफिस सुटल्यावर सासऱ्याचा राग बायकोवर निघाला असता. आल्या आल्या सुटकेस भर, सुटकेस भर, कुठं जायचं? सुटकेस भर म्हणतो तुला. आपण कुठं जायचं? तुझ्या बापाकडे नेऊन देत. काय झालं? ऑफिसमध्ये येऊन बोलला तुझा बाप विनाकारण. पण महादेवरावनं काय बोलला तुझा बाप हे पत्नीला सुद्धा सांगितलं नाही. असा बराच कालावधी गेला. मोठा यज्ञ दक्ष राजाने केला. यज्ञामध्ये सर्वांना निमंत्रण दिली, फक्त दोघाला निमंत्रण नाही, जावयाला आणि लेकीला. सर्व देवता आले हो, काय पदार्थ दादा पाटील, श्रीखंड, बासुंदी, लाडून, गुलाबजाम, बटाटावडा, वाटल ते पदार्थ, सगळे आनंदही आनंद. जायच्या वेळेला दक्ष राजे म्हणाले, देवतांनो जेवण झाली, हा आता स्वर्गाला. स्वर्गाला जाताना एक काम करा ना, सांगा ना, कैलास मार्गे विमानाने, कैलास मार्गे. आता कैलास मार्गेच का उद्देश होता? कैलास मार्गे विमानं गेली म्हणजे माझ्या जावयाला कळल की हे सगळे पाहुणे सासऱ्याकडून येतात गुलाबजाम खाऊन, आम्हालाच निमंत्रण नाही. बस एवढाच उद्देश. हे बिमारी पूर्वीपासून आहे आणि तुम्हाला चांगलं पाठ आहे हे रामायण. गावगाड्यामध्ये माहिती असते पंजाबरावचं गोविंदरावचं पटत नाही, हे विठ्ठलरावला माहिती असते. तरी विठ्ठलराव जेवायला जाताना गोविंदरावला आवाज देतो, याला जखमेवर मीठ चोळणे म्हणतात. चला गोविंदराव, कुठं? पंजाबरावकडे हापूस आंब्याचा रस आहे, तूच घे ना खाऊन, कुलप लावून जा घरादाराला, भीक लागली का रे आम्हाला, थोबाड पाहत नाही तीन पिढ्या एकमेकाचा, जखमेवर मीठ चोळतो. बस त्यातला प्रकार. कैलास मार्गे विमान न्या. आणि जशी कैलास मार्गे विमान आले, विमानातल्या देवतांना विचारलं सतीनं, कुठनं येत आहे हो? तुमच्या बापाकडून. काय तिथे फार मोठा यज्ञ आहे हो, सगळे दूर दूरचे लोक आले, फक्त तुम्ही शंकरराव नाही. बस झालं यांचं काम, गेले निघून. सती आत आली. आता परस्परे कार्यक्रम कसा ढकलायचा भालेराव पाटील या मावल्यांना माहिती आहे, यांचा कोण तास घेतो शाळेत कोणास माहीत. बरोबर वेल्डिंग करणार, बरोबर शब्द पहा त्यांचे. तसं सती म्हणाली महादेवाला, का काय तुमच्या सासऱ्याकडे मोठा यज्ञ आहे म्हणतात. तुमच्या सासऱ्याकडे, हिच्या बापाकडे नाही का? इमानदारीनं सांगा, काही खर्च येतो का सरळ बोलायला? पण तयारी ढकलायची आहे ना तिकडे बापूकडे, म्हणून माझ्या पप्पाकडे नाही म्हटलं, तुमच्या सासऱ्याकडे. अहो तुमच्या सासऱ्याकडे मोठा यज्ञ आहे म्हणतात, हे देव तिकडून जेवण करून येतात. असं मग तुला काय वाटतं, तुझा बाप कार्यव्यापामुळे निमंत्रण द्यायचा विसरला असं वाटतं का तुला? अरे हेतू पुरस्कार निमंत्रण नाही तुला ना मला. कारण आज सांगतो, कारण तुझ्या बापाचा अपमान करायचा उद्देश नव्हता माझा. मी ब्रह्मसभेत बसलो होतो ध्यानस्थ, तुझा बाप आला आणि उठलो नाही तर वाटेल तसा बोलला. भिकारड्या, माकडाच्या डोळ्याच्या, बैलावर बसून फिरतो, मेल्या माणसाचे मुंडके गळ्यात घालतो, चिता भस्म लावतो, बिना कपड्याचा राहतो, मुलगी देऊन पश्चाताप झाला मला. अरे म्हणून हेतू पुरस्कार निमंत्रण नाही तुला आणि मला. हे बघ, निमंत्रणाशिवाय जाऊ नये, निमंत्रण असलं तरी जाऊ नये, निमंत्रणाची वाट पाहू नये. निमंत्रण असलं तरी जाऊ नये, हे ठिकाण सांगण्याची गरज नाही. निमंत्रणाशिवाय जाऊ नये लग्नाला. काय काय माणसं धाडस करतात, का रे दुपारचं काय मंगल कार्यालय, निमंत्रण नाही, नसू दे रे, विचारलं तर मुलीकडचे आरले का, पण मुलीकडच्यानंच विचारलं तर मुलाकडचे. दुपारी मुलीकडचं संध्याकाळी मुलाकडचं, दुपारी मुलीकडचं संध्याकाळी मुलाकडचं. तुळशीच्या लग्नापासून मृगाचा पाऊस पडेपर्यंत 6 महिने 2 शब्दावर जेवतो बाहेर, मुलीकडचं मुलाकडचं, मुलीकडचं मुलाकडचं, मुलीकडचं मुलाकडचं, पाठ झालं. मंगल कार्यालयातच पंगत होती, जेवायला बसलं. पंक्तीचा मालक येऊन पुढं उभा राहिला, अनोळखी चेहरा बघून विचारलं, कुठलं आपण? यानं खाली मान घातली. ए खाली मान घाले.
कुठले आपण? मी का? हा, मी मुलीकडचा. काय नाही, चुकलं, मुलाकडचा. ओठ का का म्हणतोस का? माझ्या बापाच्या श्राद्धाचं जेवण आहे आणि मुलीकडचं मुलाकडचं लाज नाही वाटत तुला? श्राद्धाच्या पंक्तीत मुलीकडचं. अरे म्हणून लेवा निमंत्रणाशिवाय जाऊ नये लग्नाला. पण निमंत्रणाची वाट पाहू नये कथा कीर्तनाला. का हो ते राजेश्वराच्या दरबारामध्ये गणेश जयंती निमित्ताने मोठा सप्ताह झाला, खूप समाज येत होता आणि तुम्ही दिसला नाही. आम्ही कसं या, आम्हाला कुठं संयोजकानं निमंत्रण दिलं? असं संयोजकाच्या नातवाचं बारसं होतं का तुला निमंत्रण द्यायला? अरे चिकनगुनिया झाला होता तेव्हा डॉक्टर निमंत्रण देत होता का तू दवाखान्यात पडत होता? इमानदारीनं सांग. व्याधे पिढीला धावे वैद्याची या घरा, तसं आपुल्या परिहारा लागून या, तुका म्हणे तेथे न पाचारिता जावे. निमंत्रणाशिवाय जावं कथा कीर्तनाला. अशी चार ठिकाणं आहे पार्वती सती, चार ठिकाणं आहे निमंत्रणाशिवाय जाता येतं. चार, मित्राच्या घरी मित्राला, भगवत कार्यात भक्ताला, गुरुच्या घरी शिष्याला आणि मायबापाच्या घरी पुत्राला. ही चार ठिकाणं आहे. निमंत्रणाची वाट पाहायची नाही. आपल्या गुरु महाराजच्या घरी काही कार्य आहे, गुरु निमंत्रण द्यायचं विसरले, शिष्याला कळालं तर शिष्यानं बिना निमंत्रणाने जावं. गुरुच्या घरी शिष्याला बिगर निमंत्रणाने जाता येतं. भगवत कार्यात भक्ताला, राजूर गणपतीला भगवत कार्य चालू आहे, कथा कीर्तन आहे, निमंत्रण नसू द्या तरी भक्तांनी यावं. मित्राच्या मुलीचं लग्न आहे, मित्र निमंत्रण द्यायचं विसरला, पण तुम्हाला कळालं तर अक्षदा टाकायला बिना निमंत्रणाने जावं. आणि मायबापाच्या घरी काही कार्य आहे, पण मायबाप निमंत्रण द्यायचं विसरले, पण मुलाला कळालं, बिना निमंत्रणाने जावं म्हटल्याबरोबर तर सती उभीच झाली. तेच म्हणते ना मी, माझ्याच पप्पाकडे ना, मग निमंत्रणाची गरजच काय? मग 3:30 वाजता लक्षात आलं महादेवाच्या की कायदा आपल्याकडे फिरला. मग दोन शिवगण दिले आणि दोन शिवगणा समवेत सती आपल्या पित्याच्या यज्ञ मंडपात जाती झाली.
पिता भवन जब गई भवानी, पिता भवन जब गई भवानी, पिता भवन दक्ष त्रास काहुन सन्मानी,
दक्ष त्रास काहुन सन्मानी,
दक्ष त्रास काहुन सन्मानी,
दक्ष त्रास काहुन सन्मानी,
पिता भवन जब गई भवानी, पिता भवन जब गई भवानी,
पिता भवन जब गई भवानी, पिता भवन जब गई भवानी,
सादर भले मिली एक माता,
सादर भले
मिली एक माता,
सादर भले मिली एक माता,
सादर भले मिली एक माता,
भगिनी मिली बहुत मुस्काता,
भगिनी मिली बहुत मुस्काता,
पिता भवन जब गई भवानी, भवानी पिता पिता भवन जब गई भवानी,
पिता भवन जब गई भवानी, पिता भवन जब गई भवानी।
मन मंदिरा गजर भक्तीचा.